स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई,,जिल्ह्यातील 4 घरफोडींचे गुन्हे उघड, रेकॉर्डवरील 3 आरोपी जेरबंद, 4.5 लाखांचा मुद्देमाल जप्त. घरफोडीचे 4 गुन्हे उघडकीस आले असून रेकॉर्डवरील 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींच्याकडून सोने, चांदीचे दागिने, रोख रक्कम असा 4.5 लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं ही कारवाई केली आहे. आरोपी सुदर्शन सुनील यादव, मुनीब मुश्ताक भाटकर, दीपक गंगाप्पा आवळे अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. तपासामध्ये आरोपींनी सांगली जिल्ह्यात 4 घरफोडी केल्याची कबुली दिली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, महात्मा गांधी पोलीस चौकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस फौजदार Anil Ainapure, police head constable Amol Aidale, Basavaraj Shirguppi, Gundopant Dorkar, police Naik Anant Kudalkar, police शिपाई अभिजित माळकर, संकेत कानडे, ऋषिकेश सदामते, अजय बेंद्रे, रोहन गस्ते, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी तपास पथकात सहभाग घेतला.